कोणत्याही नागरिकांच्या आरोग्य, वैद्यकीय, शैक्षणिक तसेच धार्मिक कार्य असो वा नागरी सुविधा असो त्यात नेहमी पुढाकार घेऊन सर्व कामे मार्गी लावणारे माजी नगरसेवक सोमनाथ पावशे यांच्या संकल्पनेतून व सहकार्याने तसेच लोकसहभागातून नाशिक पुणे हायवेलगत असलेल्या अयोध्यानगर उद्योग भवन परिसरात प्रभू श्रीराम मंदिर माजी नगरसेवक पावशे यांनी येथील मोकळ्या जागेत मागील वर्षी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते श्रीराम मंदिर बांधण्याचे काम सुरू करून ते पूर्णत्वास आले असून काल सोमवार दिनांक एकतीस मार्च ते तीन एप्रिल या दरम्यान मंदिर जीर्णोद्धार व श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी संध्याकाळी पाचच्या दरम्यान सजवलेल्या रथात आकर्षक प्रभू श्रीराम, लक्ष्मण, माता सीतामाई, हनुमान व साईबाबा यांच्या मनमोहून टाकणाऱ्या मूर्तीची सौभाग्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तत्पूर्वी परिसरातील जोडप्यांनी रथाचे पूजन केले व माजी नगरसेवक सोमनाथ पावशे व त्यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावशे या दाम्पत्याच्या हस्ते रथपूजन करून मिरवणुकीस आडवा फाटा भागातून सुरुवात करण्यात आली. महिलांनी गंगाजल व तुळशी वृंदावन आपल्या डोक्यावर घेत या मिरवणुकीत आपला सहभाग नोंदवला. येथील भाविकांनी देखील भगवे वस्त्र परिधान करून या मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणुकीदरम्यान नागरिकांनी माजी नगरसेवक सोमनाथ पावशे यांना खांद्यावर घेत ठेका धरला. जागोजागी या रथातील मूर्तींची भाविकांकडून मनभावे दर्शन घेतले जात होते. महिला देखील फुगडीच्या माध्यमातून देहभान विसरून मिरवणुकीचा आनंद लुटत होते. चार ते पाच तास चाललेल्या मिरवणुकीची सांगता श्रीराम मंदिराजवळ करण्यात आली. या धार्मिक सोहळ्यात मंगळवार दिनांक एक एप्रिल रोजी सकाळी नऊ ते चार या वेळेत प्रधान संकल्प, देवता स्थापना, गणेश पूजन, जलनिवास पूजन व आरती असे धार्मिक विधी संपन्न होणार आहे. तर बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी नऊ ते चार या वेळेत प्रधान संकल्प, देवता स्थापन, शांती सूक्त स्थापन विधी, शांती पौष्टिक कुटीर होम, अग्निमंथन, हवन, ध्यान निवास, सायंकाळी पूजन व आरती होणार आहे. तर गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी सकाळी नऊ ते साडेबारा वाजेपर्यंत प्रधान संकल्प, देवता स्थापन, श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण, ध्वजारोहण, पूर्णाहुती धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर सायंकाळी पाच ते सात या वेळेत संगमनेर चिंचोली गुरव येथील हरिभक्त पारायण अभिषेक महाराज सांगळे यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न होऊन सात ते दहा वाजेपर्यंत भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने या धार्मिक सोहळ्याची सांगता होणार असून कार्यक्रमास जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे, कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे तसेच ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे आदींसह विविध नामांकित व्यक्तिमत्व यांची उपस्थिती लाभणार असून या सोहळ्याचा तालुक्यावासियांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.